Action, rolling camera light action. हा <laughs> हा,
किती काय चाललंय भाजी?
भाजी चालली, भात चाललाय, उतू चाललाय भात.
अरे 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 अरे, उतो आलाय, उतो आलाय.
कसा स्वयंपाक करते आमची बहीण बघा. ए, दिवाळीचा बाजार करते का नाही?
करायचंय की.
खोटं नको बोलत जाऊ, खरं खरं सांगायचं व्हिडिओ मध्ये.
खोटं बोलती मम्मी.
खरं खरं करायचं, थोडं थोडं करायचं.
आता तू त्या दिवशी लेकर तर म्हणले नाही करायचा, नाही करायचा, नाही करायचा, वाजू नको की.
आता मग पेरायला हे पैसे लागते, रान पडलंय पडे.
होय की.
राणा निर्मळ करायच्या.
हे आमची पिवडी बघा रेडी झाली आता, तिची एक्झाम सुरू झाली आता. आता तिला सोडून यायचंय शाळेत. सकाळचे 9 वाजलेले आहेत आता. गुड मॉर्निंग, शुभप्रभात सगळ्यांना.
Happy birthday.
Happy birthday. अरे बापरे, कुणाचा?
हमारा.
तुझा आहे आज हॅपी बर्थडे?
हा,
कधी असतं हॅपी बर्थडे?
आजच आहे.
आजच आहे.
हा,
मम्मी,
नुसतं खोटं खोटं बोलू माझ्या संगती.
हे आपलं ताट आहे.
हा, आपलं ताट आहे.
आजच आहे बाई.
होय, बरं बरं बरं.
संध्याकाळी केक आणणार आहे.
हॅपी बर्थडे माझ्या बहिणीला. काय मग शुभेच्छा तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हॅलो फ्रेंड, आमची परीक्षा ही झाली, आता मी घरी आले, करंजा करायला लागले. हे बघा.
हाय फ्रेंड, हे बघा माझ्या करंज्या एवढ्या बनल्या. करंज्या बनवल्या, आता मला बनवता येत नाही ती. तर बघा माझं पाय कसलं झालं टुमटुमीत. पायावर दाखवलं कॅमेरा, पाय सुजलेत तरी मी स्वयंपाक करते. <laughs> 2-3 दिवस आधीच करून घ्यावं म्हणलं स्वयंपाक, खायला प्यायला ह्यांना कोण करून घालायचं म्हणलं. परत आधी मध्ये कधी झाली तर म्हणून म्हणलं आता स्वयंपाक करावा थोडा थोडा, करंजा कराव्या. करंजा आणि चिवडा दोनच करायचे. त्या गरीबाच्या करंजाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि मित्रांनो. हा, लय गरीब आहेत आम्ही.
मम्मी, मला पण
दोनच करायच्यात, करंजा आणि काय चिवडा, एवढंच करायचं, एवढंच बनवायचं. ते पिवडी आमची, पिवडीला खाऊ वाटतात म्हणून, नाहीतर लय म्हणत असते मी दुसऱ्याच्या इथं बघितलं की लेकरं कसं म्हणतात, आमच्या इथं बी मम्मी बनव की करंजा, आपल्या इथं बी बनव की करंजा असं म्हणतात लेकरं. अशी करते ती. अगं त्यात बसत नाही,
थोडंच टाकते,
सगळं तर सांडलं खाली.
सांडू दे.
काय सांडू दे. तर छान छान करंजा खावा, मस्त मस्त राहा मैत्रिणींनो. तुम्हाला माझे रोजचे अपडेट बघायला भेटतील.
हा गोले आमचा काय मदत करू लागत नाही, नुसता मोबाईल धरलाय. पप्पा गेला गावाकडं. मग आमची बहीण ह्या वर्षी नाही करू लागायला स्वयंपाक बिपाक, मदत करू लागत नाही माझी बहीण, काय नाही. तिला किती आधार दिला मी जीवाभावाला. माझ्या जीवाची काळजी घेत नाही, काय नाही.
ठेव तिथं,
येते की पैसे पैसे कमवायला आली, पैसे कमवून घ्यायला आली आता ती इकडं.
ठेव तिथं, ठेव तिथं.
मग काय तर मी किती आधार दिला तिला. जाणीवच नाही आमच्या बहिणीला कोणत्या गोष्टीची. माझी पैसा पैसा करती आणि जाती कामाला. विचारत सुद्धा नाही मला दुखायला लागलं तर कधी. माझे सबस्क्रायबर तर विचारत असतील, काय झालं ताई, काय झालं ताई म्हणतात सगळेजण.
मम्मी, हे मला घेतलेली.
कोणी कुणाचं नसतं बाया, खरं आहे ती. आता जायची, आता जायची म्हणली दिवाळी झाल्यावर, पोराची परीक्षा झाल्यावर, 12वी झाल्यावर पुण्याला जा बाया म्हणलं. कुठं हाय मैत्रीण आपल्या गरीबाच्या बघा करंजा कशा चालू आहेत करायच्या. या फुटायला लागल्यात ना असं, त्याच्यामुळे मी असं चिटकून घेते आता सारखं सारखं. का एवढं निघलंय सारखं ती ह्या चमच्याने असं करून असं करून असं करून असं करून आणि लय वेळ शिर लागते. त्या म्हणलं रपक्याचे रपके एकदाच करून टाका. आणि पाय बी लय माझं टुमटुमीत सुजले, त्याच्यामुळे म्हणलं थांबा दाखवते का, लय टुमटुमीत सुजल्यात पाय बी, म्हणून म्हणलं नगच आता ते तसं करायचं, लय उशीर लागायला लागलाय मला. तर तेवढं करायचंय अजून, म्हणून म्हणलं असं चिटकून टाकावा. तसं वेणीचं येतच नाही मला, असं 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 वेणी घालते ते. हे बघा करंडी karanji मस्त आली का नाही? हे बघा इकडं बघा केवढ्या केल्यात मोठ्या मोठ्या, अशा लेअर लेअर आल्या तिथं माझ्या ह्याला करंजाला इथं सगळ्या. एकाच करंजीनं पोट भराय पाहिजे. <laughs> इथं केल्यात ना बारके. बापरे, चुली पुढे बसून बघा किती काळे भंगार झाले मित्र. माय गॉड. तर हाय फ्रेंड, झाला मग आज करंजा केल्या मी. आता उद्या मी चिवडा बनवते. तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.
आणि अजून काय म्हणत आहे?
आणि दिवाळीचं खायला या बरं पटापटा.
आणि दिवाळीचं फराळीचं खायला या सर्वांनी. जर आसपास कुठं असेल परांड्याच्या सबस्क्रायबर माझे तर अवश्य बी या भेटायला.
इकडे या, तुम्हाला एक दाखव.
हे बघा झाले करंजा बनवल्या. आता उद्या मी चिवडा बनवते. बस आता दोनच बनवते, दोनच आयटम बनवते.